आपला निसर्ग आहे ना काय जादू करतो काय माहिती, पण हा उन्हाळा ऋतू असा आहे ना, जेवणाच्या ताटावर बसलं की आपलीच जीभ आपल्याला म्हणते, बाई जेवणाला काहीतरी आंबट चिंबट बनव, त्याशिवाय हा घास काही तुझा गळा आतमध्ये उतरवणार नाही. मग काय म्हटलं ठीक आहे, जिभीचंही ऐकावं आज. आणि मग मी बनवली कैरीची मस्त चटपटीत आंबट गोड तिखट चवीची कढी. तुम्हाला सांगते, तुम्ही कधीच अशी kairichi kadhi खाल्ली नसेल, एवढी स्वादिष्ट आणि एवढी चटपटीत आहे. आणि तुमचा घसा, तुमची जीभ स सगळे खुश होऊन आहे ना दोन तीन चपात्या तर नक्कीच जास्त जेवतील, एवढी ही टेस्टी आपली kairichi kadhi लागते. तर चला आपण पटापट सुरुवात करूया बनवायला. नमस्कार, Food of my home's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण kairichi kadhi कशी बनवायची ते बघणार आहोत. तर इथे बघा, मी मस्त अशा हिरव्यागार कैऱ्या घेतल्या छोट्या छोट्या. आता कैरीचा कुठलाही प्रकार बनवायचा तर सगळ्यात आधी तर कैरी पाण्यात भिजत घालून अर्धा तास ठेवायचीच. त्याच्यातील उष्णता आणि कायची घाण असेल ते सगळं धूळ वगैरे निघून जाते. त्यानंतर बघा, ह्या दोन्ही कैऱ्या आहे ना छोट्या छोट्या, मी मस्त इथं पाण्यामध्ये भरपूर पाणी घालून असं गॅसवर शिजवून घेतल्या. तर आता शिजायला वेळ लागतो, पंधरा मिनिटाचा वेळ लागतो कमीत कमी. त्यानंतर बघा आता शिजल्यानंतर आहे ना ह्याच्यातली मी पाणी तर काढून घेतलं होतं आणि थंड पाण्यानं धुतल्यासुद्धा होत्या, तरीसुद्धा ह्या कैऱ्या आहे ना खूपच गरम होत्या. मग काय त्याचं कसं बसं ते देठ काढलं आणि थोडंसं पाणी घालून आहे ना मस्त थंड पाणी घातलं आणि तरी बघा वाफ निघतच आहे आंब्यातून. मग कैऱ्या अशा पिळून घेतल्या आणि त्याच्यातलं बघा साल उलटी करून टाकली आणि बी त्याची बाजूला करून घेतली. त्यानंतर आता काय करायचं ना, याच्यावरती मस्त थोडंसं मीठ असं टाकायचं. म्हणजे मिठाने काय होतो, त्या सगळ्या कैरीचा आहे ना गर मस्त पाण्यामध्ये निघून जातो. मग हाताने हलक्या हाताने त्याला छान असं चोळून घ्यायचं आणि थोडंसं पाणीसुद्धा टाकायचं आणि सगळं साल आणि त्याची जी बी असते ना कैरीची ती बाजूला काढून ठेवायची. त्यानंतर बघा आता याच्यामध्ये आहे ना थोडंसं बेसन पीठ टाकायचं. थोडं म्हणजे जेवढं आपण दह्याच्या कढीला टाकतो ना त्यापेक्षाही कमी, म्हणजे अर्धा टीस्पून किंवा एक टीस्पून जास्त असेल तर. आणि थोडंसं मीठसुद्धा सोबतच मी घालून घेतलं आहे, म्हणजे कढीला मी नंतर डबल मीठ घालणार नाही आहे. आणि रवीच्या साह्याने मस्त हे घुसळून घ्यायचं. आता तुमच्याकडे ब्लेंडर वगैरे असेल ना तर तुम्ही त्यांनी घुसळून घ्या. मी आपलं मला रवीची सवय आहे, मी दोन्ही हाताने मस्त रवीनी छान असं घुसळून घेतलं. त्यानंतर आता कढीला फोडणी करायची. तर कढीला फोडणी करण्यासाठी बघा इथं पातेल्यामध्ये थोडंसं तेल घातलं. तेलामध्ये आहे ना आधी मोहरी घालायचं. मोहरी मस्त तडतडू द्यायची. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये जिरं पण घालायचं. जिरं आणि मोहरी सोबतच छान तडतडू द्यायचं. त्यानंतर बघा इथं पाच सहा काळी मिरी घालायची. तर हे सगळं साहित्य असंच घाला, कारण आपल्या कढीचा जो मेन फ्लेवर आहे ना तो ह्या मसाल्यानेच येतो. त्यानंतर बघा इथं थोडेसे मेथीदाणे घालायचे, दालचिनीचा तुकडासुद्धा घालायचा. त्यानंतर बघा एक लाल सुकी मिरची घालायची आणि हे सगळे मसाले आहे ना आधी असे मस्त छान तळून घ्यायचे.
आणि मसाले तळून झाले की त्याच्यात मस्त दहा बारा कढीपत्ते घालायचे. कढी म्हटली का कढीपत्ते आले, कढीपत्ते घालायला कमी नाही करायचं. आणि मग हिरवी मिरची, लसूण आणि जिरे ह्याचा ठेचा करून घालायचा. हिरवी मिरची चिरून घालायची नाही, लसूण चिरून घालायचा नाही. हिरवी मिरची, लसूण, जिरे ह्याचा ठेचा करायचा आणि तो ठेचा ह्याच्यामध्ये घालायचा. तुमच्या कढीला बघा मस्त असा सुगंध आणि खूपच स्वादिष्ट आपली कढी लागते. आणि इथं बघा चिमूटभर हळदसुद्धा घालायची, हळद पण छान तळून घ्यायची. तर आता आपल्याला एक खूप महत्त्वाची गोष्ट करायची, ती म्हणजे एका हातात एक प्लेट घ्यायची आणि दुसऱ्या हातात जे आपलं कैरीचं पाणी बनवलं ना आपण ते घ्यायचं. आणि आपली जी सनसन फोडणी तयार आहे त्यामध्ये थोडंसं कैरीचं पाणी घालायचं आणि लगेच दुसऱ्या हाताने प्लेट ठेवून द्यायची. ह्याच्याने काय होतं, जो आपल्या कढीचा जो सुगंध फ्लेवर जो आहे मेन फोडणीचा तो त्याच्यामध्येच राहतो. आणि मग तुम्ही दोन तीन सेकंदानं ती प्लेट काढायची आणि उरलेलं जे कैरीचं पाणी आहे ते सगळं ते आपल्या कढीमध्ये घालायचं. अशा पद्धतीने एकदा कढी बनवून बघा, कैरीचा खूपच भारी फ्लेवर येतो. माझी आई कढी बनवताना नेहमी अशीच बनवते. त्यानंतर बघा मस्त दोन ती दोन मीडियम आकाराचे गुळाचे खडे ह्याच्यामध्ये घालायचे आणि ही कढी आहे ना छान अशी पाच सात मिनटापर्यंत छान उकळून शिजवून घ्यायची. कढीचं एक वैशिष्ट्य असतं की ती आपण जेवढी जास्त शिजवतो ना तेवढी ती चविष्ट बनते, तेवढीच टेस्टी बनते. आणि बघा आता मस्त माझी कढी उकळली आहे आणि आपली चटपटीत आंबट गोड तिखट चवीची kairichi kadhi तयार आहे. वरण मस्त थोडीशी हिरवीगार कोथिंबीर घालायची. आणि तुम्हाला सांगते, तुम्ही एकदा kairichi kadhi खाल्ली ना तर तुम्ही दह्याची कढी विसरून जाल, एवढी ही स्वादिष्ट आपली चटपटीत kairichi kadhi बनते. चला आता पटकन सबस्क्राईब करा.